नमस्कार मंडळी, मी धनश्री. आज आपल्या नवीन रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत एकदम सोपे आणि झटपट होणारे मोदक, तेही खोबऱ्याचं सारण भरून करणार आहोत. चला तर बघूया.
आपण जेव्हा नारळ फोडतो तेव्हा हे असे तुकडे निघतातच. याला आपण खवून बारीक असं किसणीवर खवू नाही शकत, त्यामुळं आज एक नवीन पद्धत सांगणार आहे मी. याच्यात आज मोदक करायचे आहेत आपल्याला, पण हे याचं बारीक चिरून मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. त्यानंतर आपण मोदकाचं सारण बनवणार आहोत. अशा पद्धतीने सगळे बारीक काप करून घेतले ते एकदम पातळ. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा मिक्सरमधून किती बारीक झाले, एकदम नारळ जसं आपण खवतो तसं एकदमच बारीक झाले. आता याचं आपण सारण बनवून घेऊ. तर इथं गूळ घेतलाय मी, हा आपण बारीक चिरून घेऊ. इथं लोखंडी कढई घेतली मी, त्यामध्ये तेल टाकते, थोडंसंच टाकायचं तेल. आणि आता हे आपण जे खोबरं मिक्सरला बारीक करून घेतले ते टाकून घेऊ. आता यामध्ये आपण गूळ टाकून घेऊ. लोखंडी कढई त्यामुळं खाली लागू शकतं, सारखं सारखं हलव मिक्स करावं लागेल याला. पाहू शकता असं झालंय आपलं मिश्रण. इतका मस्त वास येतोय, सगळ्या घरात वास यायला लागलाय. यामध्ये इलायची किंवा बडीशेप पण टाकायची आहे. एक नंबर सारण झालंय आपलं, एकदम भारी.
पीठ मळून घेऊ आपण चांगलं. मी गव्हाच्या पिठाचे तळून मोदक करणार आहोत आपण सारण भरून, त्यासाठी पीठ एकदम चांगलं मळून घेते. अशा पद्धतीने करून घेते मी. अशा पद्धतीने पटपट होतात मोदक. आता हे सगळे गोल गोल बनवून घेऊ आपण. आता एक एक पारी लाटून घेते सुकं पीठ लावून.
अशी हातात वाटी करून पण भरू शकता, पण हे आपल्याला पटपट करायचे म्हणून मी लाटून घेतले. याला लाटून झाली पारी. आता त्याला आपण कळ्या पाडून घेऊ अशा पद्धतीने. दोन्ही बोटात, ह्या दोन्ही बोटात हे धरून असं मधलं पाठीमागं लोटायचं आणि दाबून घ्यायचं. असं चिटकत असेल तर थोडं हाताला पीठ पण लावू शकता. अशाच पद्धतीने सगळ्या करून घ्यायच्या आपण. आणि आता याच्यामध्ये आपण सारण भरणार आहोत. याला असं करून घेऊ आपण. एका बाजूने सगळ्या दुमतून घ्यायच्या, म्हणजे चांगल्या पडत्यात वड्या कळ्या. पाहू शकताय एकदम भारी पडल्यात आपल्या कळ्या. आणि हा वरचा भाग सगळा एकत्र करून घ्यायचा. तयार आहे आपला गव्हाच्या पिठाचा मोदक. किती छान कळ्या पडल्या ते.
तोंड चांगलं दाबून घ्यायचं, नाही तर तेलात तळीत आणि आपलं हे फुटू शकतं, मग ते सारण सगळं बाहेर येऊ शकतं. पाहू शकता मस्त अशा कळ्या पडत्या ते.
एकदम जवळजवळच घ्यायची. अशाच पद्धतीने सगळे मोदक करायचे. अशा पद्धतीने आणि यामध्ये सारण भरायचं.
नीला आज येणार आहे का? एवढे झाले ते आपले 10. आता हे करते 1 11. 10 मोदक झालेत बनवून आपले. आता हे शेवटचं करते. तेल ठेवलं इथं गरम होण्यासाठी, मोदक तळण्यासाठी. आणि हे आपले मोदक एकदम मस्त. तेल तापले, आता मोदक टाकून घेऊ. थोडे तळत आले की लगेच त्याला आपण हे करून घेऊ. मस्त असे झाले तळत आहे.
सर्व बाजूने तळले जातील ना असे, त्यामुळे मिक्स करून घेऊ आपण. एकदम ब्राऊन रंग येऊपर्यंत झाले तळून, आता काढून घेऊ आपण यांना. काढून घेतले ते बघू शकता गरम होत. आता हे राहिलेले पण आपण सोडून घेऊ तेलात. हे पण तळून झालेत, आता काढून घेऊ आपण यांना. मस्त.
चला तर तयार झाले आपले मोदक, एकदम भारी. कळ्या पण एकदम छान पडल्यात. चला तर मग आधी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवू आणि नंतर तुम्हाला फोडून दाखवते.
फोडून दाखवते आता एक मोदक. मस्त. एकदम भारी झाले ते.